नमस्कार. सत्यजितने मीराचं औक्षण केल्यानंतर सत्यजित निरूपाजवळ येतो आणि निरूपाला म्हणतो, निरूपा, मला तुझ्याकडून एवढी खालच्या थराला जाऊन वागशील अशी मुळात अपेक्षाच नव्हती. तू जर का तिला ओवाळलं असतंस तर तिला सुद्धा आनंदच झाला असता, पण तू मात्र तसं वागलीच नाहीस. अगं तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागूच कशी काय शकतेस? तेवढ्या सुधाकरराव मध्ये पडतात आणि सत्यजितला म्हणतात, सत्या थांब, आज मला जरा निरूपाशी बोलायचंच आहे. तेव्हा निरूपा सुधाकररावांना बोलते, हे बघा, मी जे केलं ते माझ्या सुनेसाठी केलं होतं, हिला मध्ये मध्ये यायची गरज काय होती? तेव्हा लगेच सुधाकरराव निरूपाच्या एक सणसणीत कानाखाली लावून देतात आणि निरूपाला बोलतात, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी सुद्धा दुसरं थोबाड पुढे. तेव्हा पंकज बोलतो, पप्पा तुम्ही काय करताय, तुम्हाला समजतंय का? तुम्ही मम्मावरती हात उचललात, मम्मावरती. तेव्हा सत्यजित बोलतो, ए तू गप्पा बस. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, सत्या तुला सांगितलं ना मध्ये बोलायचं नाही म्हणून, तू कशाला मध्ये मध्ये बोलतोस? जे काही बोलायचं आहे ते मी बोलेन, तू गप्पा बस. आणि तो पंकजला बोलतात, पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, ती जरी तुझी मम्मा असली ना तरी ती आधी माझी बायको आहे आणि त्यामुळे तिच्याशी कसं बोलायचं कसं वागायचं हा सर्वस्वी प्रश्न माझा आहे. कारण आजपर्यंत निरूपा जे काही वागत आले ते उघड्या डोळ्याने बघत आलोय, पण कधी मात्र तिला खडसावलं नाही. प्रत्येक वेळेला तिच्या प्रत्येक चुकांमध्ये मी सहभागी झालोय, नाईलाज असतं. पण आज मात्र तिने मीराच्या बाबतीत जे काही केलं ते खूपच चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो. निरूपा लगेच मीराला बोलते, बघितलंस का तू किती अपशकुनी आहेस? आजपर्यंत माझ्या नवऱ्याने माझ्यावरती कधीच हात उचलला नव्हता, पण आज तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्यावरती हात उचलला. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तिला काय दोष देतेस तू? अगं दोष मुळात तुझ्यात आहे, तुला वागण्याची लिमिट नाही, तू कशीही वागतेस, कसंही काहीही करतेस. खरं सांगायचं तर मला तुझी ही गोष्टच पटत नाही. प्रत्येक वेळेला तुला कसं वागायचंय तसं तू वागायचंस आणि आम्ही मात्र तुझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये बोलायचं नाही. पण आज बस झालं. अगं एका सुनेला असं वागतेस, एका सुनेजवळ असं वागतेस, हे खरोखर योग्य आहे का? स्वतःच्या मनाला विचारा. निरूपा, अगं दोन्ही सुना तुझ्या आहेत. तेव्हा मात्र निरूपा बोलते, एक मिनिट, माझी सून फक्त देविका आहे, ही पनवती माझी सून नाही.
तेव्हा मात्र सुधाकरराव परत एक कानाखाली निरूपाच्या देतात. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा तुम्ही हे काय करताय? अहो तुम्ही असा हात नाही उचलू शकत. एका स्त्रीवरती हात उचलणं हे चुकीचं आहे. बाबा असं नका वागू. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा थांब. एखादी स्त्री जर का एखाद्या स्त्रीवरती अन्याय करत असेल तर एका पुरुषाने जर का तिचं तोंड गप्प करण्यासाठी, तिची चूक दाखवण्यासाठी जर का तिच्यावरती हात उचलला तर त्यात गैर काय आहे? आणि निरूपा तर ती हात उचलल्याशिवाय निरूपाला कोणती गोष्ट कळतच नाही. आज मात्र बस झालं, आज मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी सर्वांदेखत क्लिअर करायच्या आहेत. आणि म्हणूनच सुधाकररावांनी निरूपाला म्हटलेलं असतं, निरूपा आज तू मीरासोबत जे काही वागलीस त्यासाठी तू मीराची माफी माग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, माझा जीव जरी गेला ना तरी मी तिची माफी मागणार नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव निरूपाचा हात धरतात आणि निरूपाला म्हणतात, मी शेवटचं विचारतोय, तू माफी मागणार आहेस की नाही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी तुम्हाला शेवटचं सांगते, मी माफी मागणार नाही. तेव्हा सुधाकरराव निरूपाचा हात धरतात आणि निरूपाला जोरात घराबाहेर ढकलतात आणि तिला म्हणतात, निरूपा मला माहिती आहे हे घर तुझं आहे, पण हे घर जरी तुझं असलं तरी इथले सर्व खर्च आम्ही करतो. आम्ही वाटल्यास इथून जायला तयार आहोत. जर का तुला मीराची माफी मागायची नसेल तर आम्ही हे घर सोडून जातो, आणि जर का तुला तुझ्या नवऱ्याचा मान ठेवायचा असेल तर तू स्वतः या घराबाहेर पडायचं. तेव्हा मात्र पंकज मधी पडणार, तेव्हा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली सुधाकरराव त्याच्या देतात आणि त्याला म्हणतात, ए गप्प बस, माझ्या आणि माझ्या बायकोच्या मध्ये तुला बोलायची गरज नाही. काय आहे ना पंकज, आपण जेव्हाच बोलावं जेव्हा आपली काहीतरी लायकी असते, पण तुझी मात्र अजिबात लायकी नाही. आत्ताच्या आता तू इथनं चालतं पडायचंस आणि परत कधीच तुझं तोंड दाखवायचं नाहीस. परत जर का तुझं तोंड दाखवण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा निरूपा मीराजवळ येते आणि मीराला बोलते, मीरा मला माफ कर, माझं चुकलं, मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. मीरा एक शेवटची संधी मला दे, माझं खरंच चुकलं, मी तुझ्याशी खरंच मायेनं वागेन. तेव्हा मात्र देविका सुधाकर रावांना बोलते, बाबा तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात, तुम्ही आईंशी असं वागूच शकत नाही, तुम्ही आईंशी असं कसं काय वागलात? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, ए तू गप्प बस, अगं तू सुद्धा त्या पोरीच्याच वयाची ना ग, तरी सुद्धा तुला एकदा सुद्धा वाटलं नाही की त्या पोरीच्या बाजूने आपण उभं राहावं, त्या पोरीची एकदा तरी बाजू घ्यावी.
पण नाही, तुझी सासू जसं तुला सांगेन तसं तू वागतेस आणि तिच्या तालावरती नाचतेस. देविका, कधी कधी मला असं वाटतं की तुझा काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून तुला चुकीच्या गोष्टींना सामर्थ्य द्यावं लागतंय. तेव्हा मात्र देविका म्हणते, बाबा प्लीज असं काही नाही, आईंचं म्हणणं मला पटतं म्हणून तसं मी वागते. तेव्हा सुधाकरराव बोलतात, काय बोललीस, तुला निरूपाचं म्हणणं पटतं? अगं निरूपाचं म्हणणं कधी तिच्या नवऱ्याला पटलं नाही, तिच्या सासूला पटलं नाही आणि काल परवा आलेल्या तिच्या सुनेला म्हणजे तुला पटायला लागलं. कमाल आहे बाबा तुझी. निरूपाला तू आमच्यापेक्षा काय ग जास्त ओळखलंस, तूच सांग. तू जर का आम्हाला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच घाबरलेली असते. त्याच वेळेला निरूपा देविकाला म्हणते, देविका अगं गप्प बस, तू कशाला विषय ताणते, सोडून दे. आणि त्याच वेळेला सुधाकरराव देविकाला म्हणतात, देविका मी तुला काहीच बोललो नाही, मी माझ्या बायकोवरती हात उचलला, मी माझ्या बायकोला खडसावलं, त्यामध्ये तुला कशाला वाईट वाटायला पाहिजे. आणि मुळात माझी बायको जर का चुकत असेल, तिचं काहीतरी चुकत असेल तर मी नक्कीच तिला दाखवून देणार की तिची चूक कुठे आहे ती. आता मात्र या गोष्टीमध्ये तुम्हाला बोलायची गरज नाही. जर का तुम्ही या गोष्टींमध्ये बोलायचा प्रयत्न जरी केलात तरी सुद्धा मी तुमचं काही ऐकणार नाही. आता विषय समाप्त. तेव्हा मात्र सुधाकरराव तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला सत्य हसत असतो आणि म्हणत असतो, वाह, आज बापने एक नंबर काम केलं. खरं तर आज बापाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या निरूपासारख्या बाईला त्यांनी वटणीवर आणलं. आणि निरूपा तुझी लायकीच ती होती ग, तुला चांगला हाणायला पाहिजे होतं, तेव्हाच तू वटणीवर आली असतीस. पण जाऊ दे, दोन कानाखाली काम झालं तर. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झाला सत्यजित, बस झालं. यापुढे जर का तुम्ही कोणी माझ्या वाटेला गेलात तर मी काय करेन ना तुम्हालाच माहिती नाही. तेव्हा मात्र मीरा निरूपाला म्हणते, बाई साहेब प्लीज तुम्ही राग मानू नका, बाबा तुमच्यावरचा राग सोडतील, मी समजवेन त्यांना. तेव्हा निरूपा बोलते, ए तू गप्पा बस, मी तुझी माफी मागितली, तुझ्या पाया पडली म्हणजे मी काही तुझ्यासमोर झुकणार आहे काय? मी तुझ्यासमोर झुकणार वगैरे काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी निरूपा आहे निरूपा, माझ्या नवऱ्यासमोर माझा आवाज चढला नाही कारण तो माझा नवरा आहे म्हणून, पण तुला मी तुझी जागा दाखवणार. तेव्हा सत्यजित बोलतोय, निरूपा बापाला बोलू का परत? परत थोबाड फोडेल तुझं. तुला किती वेळा सांगितलं धूमकेतूशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरते. तुम्हाला सुधाकर रावांनी जे काही केलं ते योग्य वाटलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.